Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अन्यथा न्यायालयात खटले होणार, सांगली जिल्हा पोलीस प्रमुखांचा इशारा. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कडक नियम जारी. विट्यात खानापूर, आटपाडी, कडेगावमधील मंडळांची बैठक संपन्न. प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झाले अनेक निर्णय. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. गणपती व इतर सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विटा इथं खानापूर, आटपाडी व कडेगावमधील अनेक गणेश मंडळ यांची बैठक संपन्न झाली. सांगलीचे जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावलेली होती. या बैठकीत गणेश उत्सव व इतर सणांच्या पार्श्वभूमीवर अनेक नियम जारी करण्यात आले. याची कडक अंमलबजावणी करावी अशा सूचना सांगली जिल्ह्याचे पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी सर्व मंडळ तसेच नागरिकांना दिल्या. जो कोणी नियमांचं उल्लंघन करेल त्याच्यावर न्यायालयात खटले दाखल होणार असल्याची माहिती यावेळी जिल्हा पोलीस प्रमुखांनी दिली. या कार्यक्रमात सर्व पोलीस पाटील, गणेश मंडळांचे पदाधिकारी, पलूस, कडेगाव व आटपाडी येथील तहसीलदार, प्रांत आणि विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अनेक निर्णय यावेळी घेण्यात आले. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी हा उत्सव शांततेत आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून पार पाडावा असं आवाहन यावेळी बोलताना केलं. यावेळी त्यांनी काही नियमही जारी केले, त्याची कडक अंमलबजावणी करावी, अन्यथा त्यांना कारवाईस सामोरं जावं लागेल असा इशाराही त्यांनी यावेळी बोलताना दिला. बघूया त्यावेळी नेमकं काय म्हटलंय त्यांनी.
सगळ्यांना संबोधित करावं.
आजच्या या शांतता समितीच्या बैठकीला उपस्थित जिल्ह्यातील, विशेष करून विटा आणि कडेगाव तालुक्यातील सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, पोलीस पाटील, शांतता समिती सदस्य, पत्रकार मित्र, स्थानिक सुजाण नागरिक, तसंच प्रशासनातील विविध विभागाचे जबाबदार अधिकारी, आजच्या या बैठकीमागचा उद्देश की आगामी दोन्ही सण हिंदू आणि मुस्लिम समाजाकरिता महत्त्वाचे आहेत आणि ज्या अर्थी हे दोन्ही सण एकत्र येत आहेत, आपल्या सर्वांना एक मोठी संधी आहे की आपण ते सण शांततेच्या मार्गानं उत्साहानं साजरे करू आणि आपल्याकडं जो सामाजिक सलोखा आहे, जातीय सलोखा आहे, ऐक्याची भावना आहे, ती परत एकदा आपण त्या ठिकाणी रुजवू आणि सगळ्यांसमोर एक चांगलं उदाहरण दाखवू की आपल्याकडं कुठेही जातीय कोणत्याही तणावाचं वातावरण कधीच निर्माण झालेलं नाही आहे. आपण एकमेकांच्या धार्मिक भावनांचा नेहमीच आदर करत आलेलो आहोत आणि हे जे धार्मिक सण आहेत ते आपण गुण्यागोविंदानं एकोप्यानंच साजरे करतो. ज्या अर्थी 1893ला गणेशोत्सवाची सुरुवात करण्यात आली होती, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी ही सुरुवात केली आणि त्या मागचा जो उद्देश होता की आपल्याकडं ब्रिटिश राजवट होती, आपण पारतंत्र्यात होतो आणि त्यावेळेला कुठेतरी समाजातील प्रत्येक घटकानं एकत्र येण्याची गरज होती, त्यासाठी हा उत्सव सुरू केला होता आणि त्याच भावनेनं आजही आपण सर्वजण एकत्र आहोत, आपल्यामध्ये ते ऐक्य आहे हे दाखवणं गरजेचं आहे. सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर एकूण 5460 सार्वजनिक गणेश मंडळ आपल्या जिल्ह्यात आहेत आणि महाराष्ट्राचा विचार केला तर ती संख्या ही आपण पहिल्या 3मध्ये येतो. घरगुती गणेश मूर्त्या बघितल्या तर जवळपास लाखाच्या पुढे ही संख्या जाते. तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण हा सण आनंदाने आणि उत्साहानं साजरा करतो, तर त्याला आपल्याकडून कुठेही गालबोट लागू नये यासाठी आपण प्रत्येकानं ती खबरदारी घेणं गरजेचं आहे. ती प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. त्याकामी प्रशासन आपल्याला नक्कीच मदत करेल. प्रशासन आपलं कामही व्यवस्थित पार पाडत आहे. आपल्याकडं रस्त्याची काही समस्या असतील, गटारीच्या काही समस्या असतील, रस्त्यावरचे पथदिवे असतील, तर मिरवणूक मार्गावरचे हे सगळी कामं त्या त्या विभागाकडून पार पडल्या जातील. विशेष म्हणजे आम्ही पोलीस स्टेशन स्तरावरही त्या त्या विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत रूटची पाहणी पण करत आहोत, जेणेकरून आपल्याला त्या दिवशी कोणतीही अडचण येणार नाही. माझ्या काही आपल्याला सूचना महत्त्वाच्या असणार आहेत. काही जणांनी आता वाद्याच्या बाबतीतही विचारलं, तर जे साऊंड सिस्टम आपण लावतोय ती साऊंड सिस्टमची जी मर्यादा आहे ती मर्यादा आपण पाळणं गरजेचं आहे की ज्यामुळं इतरांना त्याचा त्रास होणार नाही. बऱ्याच वेळेला असंही दिसतं की समाजामधले जे वृद्ध लोकं आहेत, लहान मुलं आहेत किंवा ज्यांना काही विशिष्ट आजार पण आहेत, त्या आवाजामुळं त्यांना त्रास खूप प्रचंड प्रमाणात होतो. आपल्या घरातही अशी लोकं असणारच आहेत. तर ही काळजी आपण घेणं गरजेचं आहे की आपल्या आवाजामुळं दुसऱ्याचं आरोग्य धोक्यात येणार नाही.
तर ती 55 डेसिबलची जी मर्यादा आहे ती पाळावी. जेव्हा गणेश मंडळं ही मिरवणूक मार्गावर येतात आणि एकानंतर एक ती मंडळं पुढं सरकतात तर प्रत्येकाचा वाद्याचा आवाज हा एकमेकांसोबत मिसळला जातो आणि ते मिसळल्यानंतर मात्र निश्चितच त्या ठिकाणी ते वाद्य खूप जोरात वाजतात. त्यामुळे ते 55 डेसिबलची मर्यादा ही तात्काळ ओलांडल्या जाते. आमच्याकडं नॉईज लेवल मीटर आहेत आणि त्या मीटरमध्ये एकदा काही रिडिंग आली की त्याच्याच आधारावर आपण माननीय न्यायालयामध्ये खटले पण दाखल करू शकतो. तर या खटल्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आहे ते नॉईज लेवल मीटरनं केलेला पंचनामा आणि त्याची रिडिंग. त्यामुळे माझं सगळ्यांना नम्र आव्हान असेल की आपण आत्तापासूनच ही मर्यादा लक्षात ठेवावी आणि त्याप्रमाणे आपापले वाद्य लावावेत. याच्यातही शक्य झालं आपल्याला तर पारंपरिक वाद्य ही जर वापरली तर सगळ्यांनाच ते ऐकायलाही चांगली वाटतात आणि पुढच्या पिढीला एक चांगलं उदाहरण आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. त्यानंतर आहे लेझरचा विषय. तर जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्याकडं लेझरच्या बाबतीमध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेला आहे. त्यानुसार लेझरचा वापर आपल्याकडं करता येणार नाही. गेल्या वर्षीचा जो गणेशोत्सव होता त्यामध्ये आपण 12 गुन्हे हे केवळ लेझर लाईटचा वापर केल्यामुळं आणि आदेशाचा भंग झाल्यामुळं दाखल केलेली आहेत. तर ज्या गणेश मंडळांकडून अशी काही बेकायदेशीर गोष्ट होईल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल तर होतीलच आणि पुढच्या वर्षी मात्र मग आपल्याला जो सार्वजनिक गणेशोत्सव साजरा व्हायचा आहे त्यामध्ये आपल्यालाही अडचणी येतील. त्यामुळे सर्व मंडळांनी ही सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मिरवणुकीचा मार्ग हा एक महत्त्वाचा विषय आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये गणेश मंडळांना आपले मिरवणुकीचे मार्ग हे बदलता येणार नाहीत. आहे त्याच पारंपरिक मार्गाने, ज्या मार्गाने आपल्याला मिरवणूक जाण्याची परवानगी देण्यात आली आहे तेच मार्ग वापरा. नवीन मार्ग आपण वापरू नका किंवा त्याच्यासाठी आग्रही पण राहू नका. प्रशासनाला जसं आता प्रांत साहेबांनी सांगितलं की काही मर्यादा असतात, आम्हालाही बंधनं आहेत. तुमची किती इच्छा असेल तरी आम्ही नवीन मार्ग देऊ शकत नाहीत, कारण की त्यासाठी तेवढी तयारी प्रशासनाला करावी लागते. त्यामुळे ती मागणी न करता आहे त्याच पारंपरिक मार्गांनी सर्व गणेश मंडळ जातील. आपल्याकडं जो विसर्जनाचा कार्यक्रम आहे तो प्रत्येक ठिकाणी किंवा गणेश मंडळाकडून वेगळ्या दिवशी ते विसर्जन केलं जाईल. कोणी 5व्या दिवशी करेल, 7व्या, 9व्या, तर त्या दिवशी विसर्जनाच्या वेळेला निश्चितच प्रशासनातील सर्व अधिकारी त्या ठिकाणी असतील, पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात असणार आहे. आपल्याला कुठेही काही अडचण असेल तर तुम्ही प्रशासनाला तात्काळ संपर्क करा, त्यांच्याशी संवाद ठेवा. यासाठीच आम्ही यावर्षी पोलीस दत्तक गणेश मंडळ ही एक संकल्पना राबवत आहोत. आताच काही जण म्हटले की आपल्याकडं की पोलीस त्या ठिकाणी कोणत्या गणेश मंडळाला काय मार्गदर्शन करतील हे त्या त्या पोलीस अधिकाऱ्यावर जबाबदारी आम्ही सोपवतोय.
जेणेकरून आपल्यापर्यंत सगळ्या सूचना या पोहोचतील, आपल्याकडूनही कोणत्याही नियमांचं भंग होणार नाही आणि ही सगळी मिरवणूक किंवा हा सगळा उत्सव हा शांततेत पार पडेल. तर एका अधिकाऱ्याकडे साधारणतः संख्येनुसार 1, 2, 3 अशी मंडळं आम्ही देऊ. आपल्याला कोणती अडचण असेल तर थेट त्या अधिकाऱ्याला तुम्ही पहिले संपर्क करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याकडे जे मंडप आपण उभे करतो हे सार्वजनिक असल्यामुळं आपण जागाही शक्यतो सार्वजनिक निवडतो. नगरपालिका आपल्याला त्या कामी परवानगी पण देते, पण रस्त्यावरची जी मंडळं आहेत त्यांनी कुठेही रस्ता आपल्या मंडपामुळे बंद होणार नाही, वाहतुकीवर त्याचा परिणाम होणार नाही हे बघणं गरजेचं आहे. तर साधारणतः 1/3 रस्त्याचा भाग हा जास्तीत जास्त मंडळाकडून वापरला जाऊ शकतो. बाकी ती 2/3 भाग हा वाहतुकीसाठी आपल्याला चालू ठेवायचा आहे. त्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की आपल्याकडे ॲम्ब्युलन्स आहे, फायर ब्रिगेड आहे, पोलीस विभागाच्या गाड्या आहेत, ह्या सगळ्या अत्यावश्यक सेवेमधली वाहनं आहेत. या व्यतिरिक्त तिथली स्थानिक जी वाहनं आहेत ते सुद्धा त्याच मार्गाने जाणार आहेत. त्यामुळं मंडळांकडून कुठेही रहदारीला अडथळा होता कामा नये हे आपण बघायचं आहे. त्यानंतर जे विसर्जनाच्या जागा आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपण गर्दी न करता नगरपालिका आत्ता CO साहेबांनी सांगितले की काही कृत्रिम तलाव वेगवेगळ्या ठिकाणी विसर्जनाच्या जागाही आपल्याला राखून ठेवण्यात येत आहेत, त्याच ठिकाणी आपण विसर्जन करा, जेणेकरून गर्दी होणार नाही, गोंधळ होणार नाही. तसं प्रशासन पूर्ण व्यवस्था करते की ही सगळी विसर्जनाची ठिकाणं ही स्वच्छ असतील, त्या ठिकाणी योग्य त्या व्यवस्था पण करण्यात येतील, पाण्याची व्यवस्था असणार आहे. त्यामुळं कृत्रिम तलावांचाही आपण वापर करा. नगरपालिका स्थानिक संस्था या आपल्याकडं मूर्तिदानाची पण संकल्पना राबवतं. आपल्या घरगुती मूर्त्या ज्या आहेत त्या तुम्ही नगरपालिकेकडं दान करू शकता आणि नगरपालिका त्यांचं योग्य त्या याने विसर्जन पण करेल, कुठेही त्या ठिकाणी अडचण निर्माण होणार नाही. उत्कृष्ट गणेश मंडळ ही पारितोषिक स्पर्धा आपण मागच्या वर्षी राबवली. आताच मॅडम आपण विचारलं, एक गाव एक गणपती असेल, आपण पारंपरिक वाद्य वापरणार असो, सगळ्या परवानगी आपल्याकडून घेण्यात आल्या असतील आणि कुठेही नियमांचा भंग नसेल, देखावे आपल्याकडून चांगल्या पद्धतीचे त्या ठिकाणी दाखवण्यात येणार असतील, चांगले सामाजिक उपक्रम आपल्याकडून राबवले गेले असतील त्या 11 दिवसांमध्ये, तर अशा गणेश मंडळांचा आम्ही योग्य तो सत्कार आणि त्यांना पारितोषिक वाटप हे आमच्या स्तरावर करू. पोलीस विभाग त्यासाठी या स्पर्धा आयोजित करते. गेल्या वर्षी आपण आपल्या विभागामध्ये 3-3 मंडळांना आपण त्या ठिकाणी त्यांचा गौरव केलेला होता. माझी अपेक्षा आहे की यावर्षी पण सगळ्यांनी त्यामध्ये सहभागी व्हावं आणि एक चांगला आदर्श आपण यावेळेला निर्माण करावा.
सामाजिक उपक्रम आपण हाती घेत असताना आपल्या या 11 दिवसांच्या उत्सवामध्ये समाजातील प्रत्येक घटकाला त्याचा कसा फायदा होईल हे बघणं गरजेचं आहे. अगदी म्हणजे ज्या आपण वर्गणी आता स्वइच्छेनं लोक आपल्याला देत आहेत तर त्या वर्गणीचा सदुपयोग पण आपण करणं गरजेचं आहे. याकरिता जे गरीब विद्यार्थी आहेत, ज्यांची परिस्थिती खरंच बेताची आहे, हलाखीची आहे, अशा विद्यार्थ्यांना जर आपण शालेय साहित्य दिलं, वह्या पुस्तकं असतील, त्यांचा गणवेश असेल, कदाचित कोणाला सायकलची पण आवश्यकता असेल, अशी जर काही आपण मदत करू शकलो तर निश्चितच खऱ्या अर्थानं हा उत्सव आणखीन चांगल्या पद्धतीनं साजरा होईल. रक्तदान सारखेही आपण चांगले उपक्रम त्या ठिकाणी राबवू शकता. सध्या जिल्ह्यामध्ये आपण बघितलं किंवा बाकी पूर्ण राज्यामध्ये वाहतुकींच्या अपघातांचं प्रमाण वाढत जात आहे आणि अपघातामध्ये रक्ताची आवश्यकताही मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे रक्तदानासारखे चांगले उपक्रम आपण हाती घ्या. CCTV कॅमेराही आपण जर आपल्या परिसरामध्ये सार्वजनिक ठिकाणी लावले आणि वर्षभर त्याची जर देखभाल दुरुस्ती पुढच्या वर्षीचा गणेशोत्सव येईपर्यंत ती जर आपण केली तर तो सुद्धा उपक्रम खूप चांगला असणार आहे. सर्व गणेश मंडळांना माझं हे पण आव्हान असेल, आपण आपल्या गणेश मंडळामध्ये CCTV camera तर लावाच, त्याचबरोबर अग्निशमन साहित्य पण त्या ठिकाणी ठेवा. आणि जी मंडपाची उंची आहे ती उंची साधारणतः अशी असावी की कोणताही अनुचित प्रकार, जसं एखाद्या जनावरांना समजा जवळ येऊन प्रसाद असेल, हार असेल, हे घेताना जर काही अनुचित प्रकार घडला तर तो होऊ नये म्हणून मंडपाची उंचीही चांगली असावी. आणि या कामी सर्व मंडळांनी आपल्या मंडळाच्या सदस्यांना 24 तास त्या मंडपामध्ये हजर ठेवावं. त्या ठिकाणी व्हिजिट रजिस्टर पण आपण ठेवा. जेव्हा प्रशासनातील अधिकारी, पोलीस विभागाचे अधिकारी आपल्या मंडळांना भेटी देतील त्यावेळेला व्हिजिट रजिस्टरमध्ये आम्ही पण नोंदी घेऊ. आपल्याही त्या ठिकाणी कोण सदस्य आहे त्याच्या नोंदी राहतील. जो आमचा पोलीस अधिकारी आपल्या मंडळांना दत्तक घेणार आहे त्याच्याकडेही त्या नोंदी असणार आहेत की आपला सदस्य कोण कोणत्या वेळेला कोणत्या शिफ्टमध्ये मंडपामध्ये हजर आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण आपण सगळ्यांनी जर याची काळजी घेतली तर मला वाटतं कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही आणि हा सण अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होईल. एक वेळेचं बंधन एक आहे. जिल्हाधिकारी साहेब त्यांच्या आदेशामध्ये दरवर्षी काही दिवशी आपल्याला ठराविक दिवशी ती वेळेची सूट देण्यात येते रात्री 12 वाजेपर्यंत. तर हे वेळेचं बंधन आपण कोणत्या दिवशी 10 वाजता आणि कोणत्या दिवशी 12 वाजेपर्यंतचं आपल्याला सूट आहे हे बघा आणि त्याप्रमाणे बंधन पाळा. अन्यथा परत जे ध्वनी प्रदूषणाचे खटले आहेत ते किंवा माननीय सर्वोच्च न्यायालयाचे जे निर्देश आहेत रात्री 10 ते सकाळी 6 यामध्ये वाद्य वाजणार नाही, याचं उल्लंघन झालं तर आपल्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. परत मी एकदा सगळ्यांना सांगतो की आपण प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन केलं तर मला वाटत नाही की कुठेही तुम्हाला प्रशासनावर फार काही निर्भर राहावं लागेल किंवा आम्हालाही सारखं तुमच्या मागं लागावं लागेल. एकंदरीत हा सण प्रत्येकानं जबाबदारीतून साजरा करावा, प्रशासनाला योग्य ते सहकार्य करावं आणि आपण एक आदर्श पुढच्या वर्षीसाठी पण तयार करावा. पुढच्या वर्षी कदाचित इतक्या मोठ्या स्तरावर परत मीटिंग घेण्याची गरज पडू नये. प्रत्येक वेळेला आपण जरी मागच्या वर्षी काय केलं हे आठवलं तरी हा सण अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा केला जाईल. या ठिकाणी आपण सगळेजण हजर आहात, प्रशासनाचे अधिकारी पण हजर आहेत, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय पोलीस अधीक्षक सरांनी जे आपल्याला सूचना आणि मार्गदर्शन केलेलं आहे, त्या सूचना आणि त्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण सर्वजण हा गणेश उत्सव साजरा करून कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता अतिशय आनंदात, उत्साहात आणि शांततेत हा सण साजरा करूया अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी या मीटिंगकरता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक घुगे सर, अपर पोलीस अधीक्षक बारावकर मॅडम, कडेगाव विभागाचे प्रांतसाहेब, कडेगावचे तहसीलदार, आटपाडीचे तहसीलदार साहेब, विट्याचे तहसीलदार साहेब, विट्याचे नगरपालिका अध्यक्ष साहेब आणि इतर सर्व अधिकारी आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सरांच्या आदेशाने ही मीटिंग संपली अशी जाहीर करतो. जय हिंद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.